एक अत्यंत महत्त्वाची बातमी संजय गांधी निराधार योजनेबद्दल. या योजनेचे पैसे अथवा एकही हप्ता मिळाला नसेल किंवा जानेवारीचा हप्ता मिळाला नसेल त्या व्यक्तीसाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. तसेच या हप्त्याची वाट पाहण्याची वेळ सुद्धा संपली आहे, कारण की अशी एक महत्त्वाची बातमी आपल्या हाती लागली आहे ज्याच्यामध्ये या योजनेचा हप्ता कधी आणि किती तारखेला येणार हे सुद्धा आम्ही तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहोत. त्यासाठी व्हिडिओचा शेवट चुकू नका, कारण की या व्हिडिओमध्ये आपण या योजनेसाठी कोणते लाभार्थी पात्र आहेत आणि कोणत्या लाभार्थ्यांना पैसे मिळणार आहेत आणि हा हप्ता लेट का होतोय आणि या हप्त्यामध्ये वाढ होणार आहे का हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला मित्रांनो, थोडा वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, अशी माहिती हाती लागली आहे की संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेचे पैसे येत्या दोन दिवसात म्हणजेच एक फेब्रुवारीला म्हणजे आजच सर्व पात्र असलेल्या लाभार्थ्यांच्या डीबीटी मार्फत त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. तर मित्रांनो, एक फेब्रुवारी सांगितलं आहे, पण एक दोन दिवस लेट पण होऊ शकतं आणि अनेक लाभार्थ्यांचे डिसेंबर दोन हजार चोवीस चे ते सर्व पैसे त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आलेले आहेत. तसेच अनेक जिल्ह्यांमध्ये सुद्धा हे सर्व पैसे डीबीटी प्रणालीमार्फत ट्रान्सफर करण्यात आले आहेत. तसेच एक मोठी अडचण सुद्धा आलेली आहे की काही लाभार्थ्यांना दोन ते तीन महिन्यापासूनचे योजनेचे पैसे मिळाले नाहीत. यामध्ये अनेक जिल्ह्यातील लाभार्थी आहेत की त्यांना हे पैसे अजून मिळाले नाहीत. तर इथं असा एक प्रश्न समोर येतो की आता एक फेब्रुवारीला म्हणजे आज डिसेंबर पासूनचा हप्ता जमा होईल का जानेवारीचा? जसे की आपण आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की जर तुमचे कोणतेही हप्ते अडकले असतील तर म्हणजेच तुमचे पैसे मिळणे बंद झाले असतील तर तुम्हाला एकच काम करायचं आहे की ते म्हणजे आपले आधार प्रमाणीकरण करून घ्यायचं आहे. तसेच बँकेसोबत अटॅच सुद्धा करायचं आहे. त्यासोबत तुमचा चालू असलेला मोबाईल नंबर सुद्धा जोडून घ्यायचा आहे, तरच तुम्हाला या योजनेचे पैसे मिळणार आहेत. आता आपण पाहूया की जानेवारीचा हप्ता कोणत्या लाभार्थ्यांना मिळणार, या योजनेमध्ये कोण पात्र आहे आणि कोण अपात्र आहे. ज्या लाभार्थ्याने आपली डीबीटी प्रक्रिया डिसेंबरमध्ये पूर्ण केली असेल तर त्यांनाच हा हप्ता मिळणार आहे व ज्या लोकांनी डीबीटी पूर्ण केलं नाही तर त्यांनाचा हप्ता लांबूनच राहणार आहे. जे काही तुमचे बँक संबंधित तुमचे काम असतील ते लवकरात लवकर करून घ्या. जर काही अडचणी असतील तर तुम्ही थेट तहसीलदार कार्यालयामध्ये जाऊन विचारू शकता किंवा कमेंट देखील करू शकता. मी तुम्हाला स्वतः याचा रिप्लाय देईन. आणि बँकेचे कामे म्हणजे Aadhaar card update, Aadhaar card बँकेशी लिंक करणे, हे सर्व कामे ही सर्व कामे लवकरात लवकर करून घ्या. ही किरकोळ बँकेची कामे जर तुम्ही केली तर तुमचा लांबवलेला हप्ता लवकरच मिळून जाईल. तर संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना या योजनेचे पैसे आजपासून म्हणजे एक फेब्रुवारी पासून वाटपास सुरू होणार आहेत, तरी लाभार्थ्यांनी काळजी करू नये. तसेच सरकार तुमच्या अडचणी लक्षात घेता या हप्त्यामध्ये लवकरच वाढ सुद्धा करणार आहे. याबाबत येत्या बजेट अधिवेशनामध्ये या विषयावर चर्चा होणार आहे, अशी माहिती प्रेस कॉन्फरन्स कडून आपल्या हाती लागली आहे. जर का संजय गांधी निराधार योजनेमध्ये पगारवाढ झाली तर सर्वात आधी आपल्या MAHARASHTRA UPDATE GURU या युट्यूब चॅनलवर कळवण्यात येईल. तर माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. जर करता दोन महिन्याचे हप्ते अडकले असेल तर त्या लाभार्थ्यांनी आपल्या जिल्ह्याचे नाव कमेंट करून सांगा. आणि अशी माहिती दररोज पाहायला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.